झाली अस्वस्थ, वल्लरीचं बदललं रूप. pinga ga pori pinga या मालिकेत आलं रंजक वळण. पिंगा गर्ल्सच्या घरी प्रेरणाच्या लग्नाची तयारी सुरू आहे. यातच आता प्रेरणाच्या हळदीचा कार्यक्रम देखील सुरू झाला आहे आणि लवकरच प्रेरणा आणि अण्णा केदार यांचं लग्न देखील होणार आहे. वल्लरी प्रेरणाच्या लग्नाची घाई करत आहे, तर तिचं असं बदललेलं रूप बघून प्रेरणाची वाईट अवस्था झाली आहे. तर वल्लरीचं हे रूप बघून पिंगा गर्ल्सना मात्र प्रश्न पडला आहे. तर वल्लरीच्या अशा वागण्यामागे काय आहे कारण आणि प्रेरणाला या लग्नातून बाहेर काढतील का पिंगा गर्ल्स, हे बघण्यासाठी pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.